गुरुवार सकाळपासूनच लोणंद बाजार समितीच्या आवारात खरेदीदार आणि विक्रेत्यांची प्रचंड गर्दी झाली होती. सकाळी 5 वाजल्यापासून ट्रक, चारचाकी आणि दुचाकीमधून हजारोंच्या संख्येने बोकड, बकरी, मेंढ्या बाजारात दाखल झाल्या होत्या. या बाजारात यंदा विक्रमी उलाढाल पाहायला मिळाली. काही बोकडांना तर तब्बल 1 ते 1.5 लाखापर्यंतचा भाव मिळाला. बहुसंख्य बकरी आणि बोकडांचे दर सरासरी 15,000 ते 50,000 रुपये इतके होते. बाजार समितीच्या अंदाजानुसार एकूण उलाढाल सुमारे 5 कोटी रुपयापर्यंत पोहोचली आहे. या बाजारात फक्त महाराष्ट्र नव्हे तर कर्नाटक, गोवा, बेंगलोर, हुबळी, कोकण, कोल्हापूर, सातारा, पुणे अशा अनेक भागातून खरेदीदार दाखल झाले होते. 15 ते 20 हजारहून अधिक खरेदीदार आणि विक्रेते या भव्य बाजाराचा भाग बनले. बाजार समितीचे सभापती सुनील शेळके पाटील आणि सचिव अमोद शेळके यांनी दिलेल्या माहितीनुसार या उलाढालीमुळे मोठ्या प्रमाणावर सेस देखील जमा होणार आहे. पावसामुळे बाजार परिसरात चिखल झाला होता, पण त्यातही शेळी मेंढ्यांच्या खरेदी विक्रीचा जल्लोष काही कमी झाला नाही. बाजार समितीने मुरुम टाकणे, निचरा करणे आणि खडीकरण सुरू केले आहे, अशी माहिती सभापती आणि संचालक मंडळाने दिली.
बकरी सणानिमित्त लोणंद कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जो आठवडी बाजार भरतो शेळी मेंढ्यांचा, तो बाजार या सणामुळं अतिशय मोठा भरलेला आहे. जननायक आमदार मकरंदआबा पाटील यांच्या नेतृत्वाखालील कृषी उत्पन्न बाजार समितीने बकरी बाजार मोठा भरणार आहे या दृष्टिकोनातून विविध प्रकारच्या सोयी सुविधा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. महाराष्ट्रात सर्वात मोठा आजचा लोणंदचा बकरी बाजार भरलेला आहे. कर्नाटकातून, बँगलोरवरून मुस्लिम बांधव बोकड खरेदी करण्यासाठी आलेले आहेत. हे करत असताना व्यापाऱ्यांना आणि विक्रेत्यांना आणि ग्राहकांना दोघांचीही सोय लोणंद बाजार समितीने केलेली आहे. भविष्यात हाच बकरी बाजार महाराष्ट्रात एक नंबरचा बकरी बाजार भरेल अशी मी आशा व्यक्त करतो आणि जननायक मकरंदआबा पाटील यांच्या नेतृत्वाखालील लोणंद कृषी उत्पन्न बाजार समिती प्रगतीपथावर कशी जाईल हे सर्व संचालक मंडळांच्या सहकार्यातून आम्ही प्रयत्न करणार आहे.
येतात आणि व्यापाऱ्यांना बी म्हणावा तसा चांगला माल मिळतो. जवळजवळ 100, 150, 200 किलोमीटरवर मालाची आवक येते आणि त्यानिमित्त आम्ही संचालक अरुण गोविंदराव गालिंदे आणि सभापती सुनील शेळके आणि सचिव शेळके साहेब यांनी सर्व तयारी केलेली आहे. तिथं मुरुम टाकलेला आहे, उत्तम पाण्याची व्यवस्था केली, लाईटची व्यवस्था केली. आणि दुसरा विषय म्हणजे आम्ही सर्व व्यापाऱ्यांना, शेतकऱ्यांना इतर बाजार समितीच्या जी पावती फाडतो किंवा कर लावतो तो अतिशय अल्प आहे, म्हणून आमची बाजार समिती फार मोठी नावलौकिक येणार. आता आम्ही थोड्या दिवसात तिथं कॉन्क्रीटीकरण करणार आहे आणि सर्व हे मकरंद पाटील मंत्री यांच्या आशीर्वादाने, त्यांच्या मार्गदर्शनाने होत आहे. धन्यवाद.